लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 मार्चच्या भागामध्ये अद्वैत कलाच्या जवळ येतो आणि तो सांगतो, माहिती ना तुला मळवट भरायचा नाहीये, सोबत पूजा पण करायची नाहीये, आत्ता जरी हो म्हटलीस नाही तर नंतर म्हणशील की मी विसरले होते म्हणून. कला म्हणते, हे बघ मी अजिबात विसरलेले नाहीये, मला सगळं माहिती आहे, फक्त आबांना काय उत्तर द्यायचं ते तू ठरव, त्यानंतर आबांना तू उत्तर दे. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, ठीक आहे, फक्त तू पूजा करायची नाही ही गोष्ट लक्षात ठेव. कला म्हणते, ठीक आहे, असं म्हणत दोघांचं बोलणं होतं. तोपर्यंत इकडे आता सगळेजण आलेले असतात खरे कुटुंब आणि आबा त्यांचं स्वागत करतात. या व्याही या, तुमचीच वाट पाहत होतो. आणि कलासुद्धा खुश होते, आई तू आलीस. तोपर्यंत तिकडे आता आलेली असते काजल. काजलला पाहिल्यावरती इकडे सोहम मान फिरवतो आणि त्याच वेळेला अनामिका सुद्धा तिकडे येते. तोपर्यंत इकडे नैना सुद्धा आलेली असते आणि वा छान झाली होळीची तयारी, काही तयारी करायची राहिले का? यावरती आता रजनी सांगायला लागते, नाही नाही तशी काही तयारी नाहीये. पण तितक्यात रॉकेट येतो आणि तो सांगतो, शेणाच्या गोवऱ्या गोवायच्या आहेत, करशील का? यावरती नैना सांगते, हो हो करेन. नैनाचा अडाणीपणा किंवा मूर्खपणा पाहून सगळेजण खो खो हसायला लागतात आणि अगं नैना असं काही नाहीये. त्यावरती कला म्हणजे, सकाळी जो पुरणाचा गोंधळ केलास ना तो गोंधळ करू नकोस, बस इतकंच कर. नैना विचार करते, हिला काय करायचंय, माझा एक कमीपणा देण्याची गोष्ट ही सोडतच नाही. तोपर्यंत तिकडे अनामिकाचं स्वागत करत असताना सोहम म्हणतो, अनामिका आलीस तू, ये, असं म्हणत तो सगळ्या घरच्यांना, ही माझी खूप खास मैत्रीण आहे अनामिका, आणि तो सगळ्यांची ओळख करून देतो. त्यानंतर मग अनामिकाला तो सांगतो, हे आमचे आबा, आबा चांदेकर, आणि असं म्हणत एकेकाची ओळख करून देत असताना अनामिका म्हणते, सोहम तू काय माझी गंमत करतोस का? अरे असं काय करतोयस, तुम्ही सगळे सेलिब्रिटी आहात, सेलिब्रिटी, तुम्हाला कोण नाही ओळखत, मी तुम्हाला सगळ्यांना पाहते ना आबा चांदेकर, असं म्हणत सगळ्यांशी एक एक करत ती ओळख करते, सगळ्यांच्या पाया पडते आणि त्यानंतर ती आता रजनी आणि श्रीकांत यांच्याकडे येते आणि त्यांच्याशी गप्पा मारत बसताना इकडे आता अद्वैत आबांकडे येतो. आबा बघताय ना काय चाललंय ते, म्हणजे हा आपला सोहम आज एकदम सेलिब्रिटी सारखा तयार झालेला आहे, कळतंय का? सेलिब्रिटी सुद्धा इतके चांगले तयार होत नाहीत तितका चांगला आज तो तयार झालाय. आणि बघा ती मुलगी सुद्धा तिने बरोबर ओळखलं की हेच सोहमचे आई बाबा आहेत आणि त्यांच्याशी बोलत बसले. आबा म्हणतात, हो तर. यावरती अद्वैत म्हणतो, काय तुम्हाला पोरगी पसंत आहे ना सोहमसाठी? आबा म्हणतात, त्याच्या चेहऱ्यावरती गुलाब खिल्लेत ना, बाद झालं, त्याला पसंत असली ना की मला पण पसंत आहे, अजून काय पाहिजे आपल्याला, असं म्हणत आबांनी अनामिका सोहमसाठी योग्य मुलगी आहे असा निर्णय देऊन टाकलेला असतो. इकडे अनामिका आता ज्या वेळेला उभी असते तिचा रुमाल खाली पडतो आणि सोहम लगेच जातो, अनामिका काही प्रॉब्लेम नाहीये ना, असं म्हणत तो आता तो रुमाल उचलून देतो. काजल हे सगळं पाहत असताना तिच्या तळपायाची आग मस्तकात जात असते किंवा तिला जेलस फील होत असतं. तिला कळत नसतं की हा असं काय हिच्याशी इतकी जवळीक करतोय. तिची जेलसी बघून इकडे आता सोहम दुर्लक्ष करतो आणि इकडे अनामिकाकडे बोलत असताना आता इकडे काजल अस्वस्थ होते. तोपर्यंत रजनी आता कलाला बोलवते, कला लवकर ये, ते मळवट भरण्याचं ताट घेऊन ये. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागते सरोज, अद्वैत बघा, मी तुला जे सांगितलंय तसंच व्हायला पाहिजे. ही मुलगी कोणत्याही परिस्थितीमध्ये मळवट भरायला नको आहे, तुला कळतंय का? हिने मळवट भरला तर खूप अनर्थ होईल. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी बोललेलो आहे तिला. यावरती मग आता इकडे कला सांगते, सरोज इकडे आता कला सांगायला लागते, रजनी काकी म्हणजे ना फक्त ताट आणायचं आहे ना, आत्ता मळवट नाही ना भरायचा? रजनी म्हणते हो हो, फक्त ताट आणून ठेव, होळी झाली ना की आपण मळवट भरतो. असं म्हटल्यावरती ती असं ताट आणण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे आता विचारायला लागते लगेचच अनामिका की काय आहे हे मळवट भरणं वगैरे, म्हणजे आता सगळ्यांनी मळवट भरायचा असतो का? त्यावरती मग आता सांगायला लागते रजनी, नाही नाही अगं कसं आहे, या घराची परंपरा चालत आलेली आहे, या घरातल्या सुना असतात ना याच मळवट भरतात. म्हणजे कसं आहे, किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे, किती वर्ष हे सगळं चाललंय हे काही माहीत नाहीये, पण हे देवीचं एक व्रत आहे, जे व्रत या घरातल्या सुना वर्षानुवर्ष पार पाडतायत आणि त्यासाठी आम्ही सुद्धा, मी सरोज वहिनी आम्ही सुद्धा आधी मळवट भरायचो, पण आता नवीन सुनांनी हा मान घ्यायचा आणि होळीच्या दिवशी मळवट भरून आपल्या नवऱ्याचं दीर्घायुष्य करायचं, अशी प्रथा आहे. घरातली मोठी सून आधी मळवट भरते, मग घरातले दुसरी सुना मळवट भरायला सुरुवात करतात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळं अगदी अनामिका मनापासून ऐकत असते, कला ऐकत असते आणि कला विचार करते, मळवट भरण्याचं हे सगळं जरी माझ्या नशिबात नसलं तरी आता माझ्या हातात सुद्धा काहीच नाहीये, जे आता याने काही सांगितलंय चांदेकरने ते मी करणार. असं म्हणत असतानाच इकडे आता लगेचच राहुल येतो, सोहमच्या कानाशी लागतो आणि तो म्हणतो, काय रे, ही अनामिका मळवट भरण्याबद्दल इतकं सगळं काही विचारती आहे, म्हणजे पुढल्या वर्षी. यावरती सोहम म्हणतो, काय पुढल्या वर्षी काय? यावरती तो सांगायला लागतो, अरे म्हणजे पुढल्या वर्षी या सगळ्यामध्ये आता मळवट भरण्यासाठी अजून एक कपाळ वाढणार आहे वाटते, म्हणजे तुझ्या नावाचं मळवट तिकडे भरलं जाणार की काय, असं म्हणत तो थट्टा मस्करी करायला लागतो. त्यावेळेला आता इकडे सोहम सांगतो, काय बोलतोयस तू दादा, दादा वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको, असं काही नाहीये. यावरती राहुल म्हणतो, असं काही नाही, पण एकंदर गोष्टी बघता मला कळतंय ना की या सगळ्यामध्ये हे असंच आहे, म्हणजे आता पुढल्या वर्षी हिलाच मळवट भरायचं आहे. हे सगळं ज्या वेळेला आता काजल ऐकते तिला खूप वाईट वाटत असतं. तिला आत्ता जाऊन सोहमला आपलं तिच्यावरती किती प्रेम आहे हे सांगायची इच्छा होते, पण पूर्णपणे ती आता सगळ्या सिच्युएशनमध्ये अशी काही अडकलेली असते की काही बोलताही येत नसतं आणि तिला सहनही करता येत नसतं.
हे सगळं चालू असताना आता इकडे राहुलचं चिडवणं चालूच असतं. तोपर्यंत रजनी आता मळवटाबद्दलची सगळी माहिती अनामिकाला सांगत असते आणि अनामिका सुद्धा अगदी रजनीसोबत इतकी घुळून मिळून गेलेली असते की तिला या सगळ्यामध्ये आता आपण कुठे वेगळीकडे आहोत किंवा असं काही वाटतच नसतं. रजनी सुद्धा देवीच्या मळवट भरण्याची प्रथा कशी सुरू झाली, ती प्रथा चांबेकरांनी कशी पुढे आणली याबद्दल रंगवून रंगवून सांगत असते. तोपर्यंत आता इकडे कुरापती नैनाच्या डोक्यामध्ये कुरापती येतात आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे ही मोठी सून काय, ही मळवट भरणार काय, अजिबात नाही, आज हिच्या हातून कसा अपशकून होत नाही ना तेच बघते मी. मोठ्या सुनेचा मानसारखा मिरवायला हवा असतो, हिला आता अपशकूनच मी करणार. तोपर्यंत इकडे आता रजनी सांगायला लागते, कला तू आणतेस ना मळवटाची ताटं. तोपर्यंत सरोज म्हणते, अद्वैत अरे बघ हा, चुकून ही सगळं मळवट वगैरे भरेल काहीतरी. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला कलाला मळवटचं ताट आणायला सांगितलेलं असतं त्याच वेळेला इकडे आता नैना ते ताट आणते आणि कलाला ते आणू देत नाही आणि ताट आणून तिकडे ठेवते. त्यानंतर ते ताट ज्या वेळेला तिच्या हातात असतं, सरोजची इकडे धडधड वाढलेली असते. सरोज म्हणते, बघ हा अद्वैत, काहीतरी चुकीचं घडायला नकोय, तू या सगळ्यामध्ये बोल काहीतरी, तुला कळतंय का, तू सांग तिला की मळवट भरू नकोस, बघ हा मळवट भरला गेला तर तुम्हाला दोघांना जोडीने पूजा करायला लागेल. सरोजच्या अगदी अस्वस्थपणा वाढलेला असतो. सरोजला आता इतका अस्वस्थ पाहून अद्वैत म्हणतो, आई थांब, असं काही होणार नाहीये. सरोज म्हणते, बघ हा सर अद्वैत, कोणतीही चूक व्हायला नको. अद्वैत आता विचार करतो, काय करू काय करू, आता जर का आई हे सगळं बोलते तर तो विचार करतो की ठीक आहे, मी आता तिकडे जातो आणि तिला थांबवतो. असं म्हणत तो आता थांबवण्यासाठी तिकडे चाललेला असतो. रजनी ही सगळी गंमत आता रोहिणी ही सगळी गंमत पाहत असते. तोपर्यंत इकडे आता विचार करत असते नैना, ही मळवट भरणार काय, मीच दाखवतो हिला कसा मळवट भरायचा ते आता. असं म्हणत ती आता विचार करते, हिच्या पायात पाय घालून मी हिला पाडते, हिला पाडल्यावरती मग हिचं ते ताट आहे ना मी ठेवलेलं ते पूर्णपणे उधळलं जाईल, ते ताट उधळलं की अपशकून होईल. असं म्हणत ती मुद्दामच कलाच्या पायात पाय घालून त्याला आता तिला पाडण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला सरोजने पाठवलेला अद्वैत तो आता कलाला थांबवण्यासाठी मागून येत असतो. या अशा गोष्टी एकात एक एकात एक अशा घडतात की इकडे कला पुढे येणार, अद्वैत तिच्या मागे, नैना पायात पाय घालून कलाला पाडते, कला पडते, कला पडते ती मळवटाच्या ताटावरती कुंकू भरलं जातं आणि त्या कुंकवाचे शिंतोडे उडतात, ते मागे अद्वैतवरती उडतात. आबा हे सगळं पाहत असतात आणि आबांना देवी आईचा संकेत कळतो. आबांपेक्षा जास्त आनंद कुणालाच होत नाही, कारण कलाचा मळवट भरलेला गेला असतो, अद्वैतच्या अंगावरती सगळे सगळे छिटे उडालेले असतात आणि या सगळ्यामध्ये आता आबा हे दृश्य पाहत बसतात, कारण काल जे सरोज बोललेली असते, सरोजने अद्वैतला जे वचन घेतलेलं असतं की कला मळवट भरणार नाही किंवा कला पूजा तुझ्या जोडीने करणार नाही, हे सगळं सगळं ऐकणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ते असतात आबा. त्यामुळे आबांना धास्ती असते की आज कलाचा मळवट भरला जाईल की नाही, आज अद्वैत कलाची पूजा होईल की नाही. पण देवी आईचा संकेत बघून इकडे आता आबांना जबरदस्त आनंद होतो आणि आबा दोघांकडे पाहतच बसतात. इकडे रजनीला पण आनंद होतो. आबा म्हणतात, बघितलंस कला, म्हणजे आपल्या हातात काहीच नसतं. आपण माणसांनी कितीही काही ठरवलं ना की मी हे असं करीन, मी ते तसं करीन, पण असं कधीच होत नसतं. जे देवी आईच्या मनात आहे ना तेच होतं. तुझा मळवट भरण्याचं हे सगळं देवी आईने नियोजन केलेलं असतं. त्यामुळे माणसांनी कधीही देवाच्या कामामध्ये पडूच नये. मुळातच या सगळ्यामध्ये माणसांनी उगाचच मी हे करेन, मी ते करेन असा कोणताही हे करायचा नसतो. कारण काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये देवी आई सगळं करवून घेत असते. चला दोघांनी पूजा करायला असं म्हटल्यावरती आबा ज्या वेळेला दोघांना पूजा करायला सांगतात त्यावेळेला नैना इकडे चिडते. चिडलेली नैना ताबडतोब आपला मळवट भरून घेते. म्हणजे आपण काय करायला गेलो आणि काय घडलं हे काही आता कळायला तिला मार्ग नसतो. चिडलेली नैनाने आपला मळवट भरलेला असतो. तोपर्यंत आबा म्हणतात, अद्वैत चल तुम्ही दोघांनी जोडीने पूजन करून घ्या बरं, चला चला होळीचं पूजन करा आणि होळीचं दहन सुद्धा करा. यावरती सरोजमध्येच म्हणते, आबा कशासाठी दोघांनी सोबत पूजन करायची काय गरज आहे? अद्वैत म्हणतो, आबा मी माझी माझी पूजा करतो, ती तिची तिची पूजा करेल. यावरती सरोज म्हणते, आबा बरोबर आहे, काही सोबत पूजा करण्याची गरज नाहीये. प्रत्येक वेळेला सोबत पूजा का म्हणून करायची? ती मुलगी तिची पूजा करेल, अद्वैत तू तुझी पूजा कर. आता आबा असे चिडतात आणि सरोज होळीला आहे ना, होळीला शिमग्याच्या नावाने किंवा होळीला वाईटाच्या नावाने बोंबा मारायच्या असतात. तू चांगल्याच्या नावाने बोंबा मारतेस, तुला काही वाटत नाही? मगापासून मी गप्प बसलोय, मी काय बोलत नाहीये, पण या होळीला अद्वैत आणि कला हे सोबतच पूजन करणार आणि हीच आहे, मी कोणाचंच यावेळेला काही ऐकणार नाहीये, सरोज तुझं पण नाहीये. चला दोघांनी पूजा करा आणि देवाच्या कार्यामध्ये विघ्न आणलं तर मला अजिबात आवडत नाहीये हे सगळ्यांना माहिती आहे. आबांनी असा काही फतवा काढलेला असतो की सरोजची बोलती साफ बंद झालेली असते आणि आता आबांच्या या बोलण्यापुढे अद्वैत पण काही बोलू शकत नसतो. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच कला आणि अद्वैत आता लगेचच दोघं जण पूजा करण्यासाठी येतात. अद्वैतचा नाईलाज होतो, होळीची छानपैकी पूजा केली जाते, सागरसंगीत जोडीने पूजा केली जाते आणि कला इकडे पूजा करता करता विचार करायला लागते. आबा विचार करायला लागतो आणि अद्वैत पण विचार करायला लागतो. आबा विचार करत असतात की कसं आहे ना देवी आई, संकेत तुझा आता मला समजलेला आहे. म्हणजे आज जर का या दोघांच्या आतून जर का पूजा झाली नसती तर आता मला तुझा संकेत कळला असता, पण तू या दोघांच्या हातून पूजा केलीस ना, त्याचमुळे तू या दोघांना एकत्रितपणे ठेवणार आहेस याचा मला अंदाज आलेला आहे. त्यानंतर मग आता होळी पेटवण्यासाठी इकडे अद्वैत, त्याबरोबर सोहम आणि आता राहुल तिघं मिळून आता छानपैकी होलिका दहन करतात आणि इकडे सरोजचा चेहरा पडतो. काय करण्यासाठी मी अद्वैतला सांगितलं होतं आणि काय घडलं, दरवेळेला हे कसे काय योगायोग घडतात. त्याच वेळेला कला आता होळीचं पूजन करत असताना विचार करते, म्हणजे दरवेळेला जेव्हा आमचं नातं तुटण्याच्या ह्याच्यावरती असतं, दरवेळेला आमचं नातं तोडण्यासाठी कोणी ना कोणीतरी प्रयत्न करत असतं, त्या त्या वेळेला योगायोगाने का होईना किंवा त्या त्या वेळेला काही का होईना, दरवेळेला आमचं नातं आता इकडे सोडवण्यासाठी तू लगेचच येतेस, म्हणजे देवी आई तू काही ना काहीतरी संकेत देतेस असं म्हणत ती सांगत असते. काय आहे या संकेताचा अर्थ? आत्ता सुद्धा चांदेकर आमचं नातं तोडायला निघाला होता, आमच्या नात्याच्या मळवट भरून घेत नव्हता, मग तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जर का आमच्यासाठी हे मळवट भरला गेला, आमच्यासाठी पूजा झाली, तर याच्यामध्ये काहीतरी संकेत आहे ना. पण हा संकेत चांदेकरला का कळत नाहीये की आपलं नातं तुटण्यासाठी नाहीये तर जोडण्यासाठी आहे. प्रत्येक वेळेला देवी आई संकेत देऊन आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतेय ना की हे नातं तोडू नका म्हणून, तरी पण हा समजून घेत नाहीये. आणि तिला महाशिवरात्रीचा घडलेला प्रकार आठवतो. महाशिवरात्रीला दोघांच्या गळ्यामध्ये पडलेली माळ आठवते आणि सेम सगळं हे अद्वैतला पण आठवतं. अद्वैतला सुद्धा हे सगळं आठवतं आणि तो विचार करतो, ज्या वेळेला मी ह्या नात्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या वेळेला मी हे नातं तोडण्याचा प्रयत्न केला, त्या त्या वेळेला काही ना काहीतरी अशा घटना घडल्या की हे नातं आमच्यापासून तुटलंच नाही. काय असेल हा? आबांच्या म्हणण्याप्रमाणे हा दैवी संकेत आहे, पण मी याला निव्वळ योगायोग म्हणेन. हा योगायोग घडतोय आणि आमचं नातं तुटायचं राहतंय, पण हा योगायोग का घडतोय आणि प्रत्येक वेळेला हा योगायोग का? त्या दिवशी शिव मंदिरात सुद्धा आमच्या दोघांच्या वरती तो हार पडला, त्यानंतर आज सुद्धा मळवट भरायचा नाही, पूजा करायची नाही, तरी पण पूजा आणि मळवट केली गेली. काय आहे हे सगळं? अद्वैत विचार करायला लागतो, म्हणजे आमचं नातं तुटायचं नाहीये का? आमचं नातं तुटणार नाहीये का? काय नक्की देवाच्या मनात आहे? अद्वैत विचारच करत बसतो, विचारच करत बसतो, त्याला काही कळत नसतं. इकडे कला विचार करत असते आणि आता या सगळ्यामध्ये नैना विचार करते, मी या दोघांचं नातं तोडायला निघाले पण ते नातं तुटतच नाहीये, काय नक्की चाललंय ह्यांचं? असं म्हणत ती होलिका मातेचं राहुल सोबत पूजन करते. हे सगळं झाल्यावरती प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असलेले विचार, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असलेले मनातले गोंधळ हे सगळे सगळे होळीच्या निमित्ताने वाढलेले असतात. कला आणि अद्वैतच्या नात्याला घेऊन सरोज खूप अस्वस्थ असते की आज काय करायचं ठरवलं आणि काय झालेलं आहे. त्याच वेळेला आबा तिकडे येतात. आबा येतात आणि सरोज, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, आबा. यावरती सरोज म्हणतात, हे बघ, आबा म्हणतात, हे बघ तुझं काय चाललंय ना मला कळत नाहीये, म्हणजे आज ना तू हद्द केलेली आहेस. तुला या सगळ्यामध्ये मी मगापासून बघतोय जे काही वागतेस ना ते वागणं मला मुळातच पटत नाहीये. म्हणजे तू मला एक गोष्ट सांग, तू अद्वैतकडून वचन घेतलं होतंस की तिच्यासोबत कलेसोबत पूजा करू नकोस म्हणून? तू अद्वैतला हे सांगितलंस की तिला मळवट भरू देऊ नकोस म्हणून? सरोज, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. यावरती आता इकडे सरोज चिडते आणि आबा, मला पण तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. म्हणजे या घरात काहीही झालं ना तरी सुद्धा त्या मुलीला स्थान दिलं जातं. या घरात मोठी सून मोठी सून म्हणून तिला मिरवलं जातं, मग बाकी कुणाला काही वाटणार नाही का? आबा म्हणतात, बास कर सरोज, तुझ्या मनात ही जी काही ईर्ष्या आहे ना ही ईर्ष्या जरा कमी कर. तू या ईर्ष्येमुळे अक्षरशः पछाडून गेलेली आहेस आणि तुला या ईर्ष्येपुढे दुसरं काही दिसतच नाहीये. अगं तुला काय वाटलं, मला खरंच काही कळत नाहीये का? काल तुझं अद्वैत सोबतचं बोलणं मी ऐकलं होतं. अद्वैत सोबतचं बोलणं ऐकल्यामुळे मला समजलंय की तू त्या मुलीचा किती राग करतेस. पण आज तुला समजलं असेल ना की तू तुझ्या हातात काहीच नाहीये. तू तिला मुलीला म्हणजे कलाला आणि अद्वैतला लांब करण्याचा जो काही प्रयत्न करतेस तो प्रयत्न हाणून पडला जातोय, तरी पण तुला कळत नाहीये, तरी सुद्धा तू तशीच वागतीयस. सरोज सुधार, मला तुझं हे वागणं पटत नाहीये. तू अशी नव्हतीस, तू याच्या आधी खंबीरपणे बिझनेस सांभाळलास, तू याआधी प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करत हा लढा लढत आलीस, प्रत्येक गोष्टीवरती मात करत तू या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना घेऊन हा बिझनेस पुढे चालू ठेवलास. आणि आज मी जी सरोज बघतोय ना, या सरोजला मी कदापि ओळखत नाहीये. या सरोजने कधीच कुणाचं वाईट केलं नाही किंवा ही सरोज कधी कुणाचं वाईट सुद्धा करू शकत नाही. मग ती सरोज आज असं का वागती आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज की हे बघा आबा, तुम्ही एकच बाजू बघताय, तुम्हाला माझी बाजू कळत नाहीये का? मला जर का या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला त्या मुलीपासून दूर ठेवायचं आहे तर मला हे करू द्या. आबा विचार करत असता, सरोज तुला कसं कळत नाही, जर हे नातं टिकलं तरच चांदेकरांच्या घराण्याला लागलेला शाप हा शाप संपून जाईल आणि या दोघांचं नातं तुटलं तर हा शाप इथूनच कंटिन्यू होईल. तुला सरोज कळत नाहीये मी काय बोलतोय ते, असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये स्वतःशीच विचार करत असतात. पण खरंच सरोजला काहीच कळत नसतं की नक्की काय आपण करतोय ते चूक आहे की बरोबर आहे ते. त्याच वेळेला आता इकडे होळीचा प्रोग्राम येतो. होळीच्या प्रोग्रामच्या वेळेला इथे आता कला विचार करत असते, काय करतोय हा, हा मला हळद म्हणजे मला आता इकडे होळीला कलर लावणार आहे की नाही लावणार आहे, काय आहे ह्याच्या मनामध्ये? अद्वैत काही कलर लावत नसतो. कला विचार करत असते कधी कलर लावणार, पण त्यातच नैनाची कारस्थानं चालू असतात. नैना या सगळ्यामध्ये आता रंग घेऊन येते आणि त्याच वेळेला रोहिणी तिच्या खांद्यावरती हात ठेवते. नैना हादरते आणि आता पटकन मागे बघायला लागते. त्यावरती रोहिणी म्हणते, काय ग इतकं घाबरण्यासारखं झालंय तरी काय, काय केलंयस काय तू असं? यावरती नैना सांगते, काही नाही, हा रंग बघताय, हा मुळातच रंग नाही आहे, ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेला आहे.
हे तिखट ज्या वेळेला कलाच्या अंगाला लागेल ना तेव्हा तिच्या अंगाची कशी लाही लाही होते ना ते बघा, असं म्हणत ती मुद्दाम कलाला या सगळ्यामध्ये अंगाला कलर लावण्यासाठी येते. तोपर्यंत अद्वैत कला यांची भांडणं चालू असतात. दोघं जण एकमेकांना तू कलर लावणार की मी कलर लावणार, मी कलर लावायचा का तू कलर लावायचा, हे सगळं बोलत असताना दोघं जणांचं भांडण काही थांबता थांबत नसतं. आणि दोघं जण भांडत असताना इकडे आता सगळा तो कलर सांडतो आणि नैनाच्या अंगावरती लाल तिखट नैनाच्या अंगावरती, नैना झोंबते. इकडे दोघं जण एकमेकांना कलर लावत छानपैकी होळी खेळत.